मंडळी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. देशमुख खून प्रकरणात मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या सुदर्शन घुलेनं आपल्या गुन्ह्याची ही कबुली दिली आहे. आपणच संतोष देशमुख याचं अपहरण करून त्याचा काटा काढला अशी कबुली सुदर्शन घुलेनं पोलीस तपासात दिली आहे. याबाबतचा कबुली जबाब कोर्टात सादर करण्यात आला आहे. मात्र गुन्ह्याची कबुली देत असताना सुदर्शन घुले याने सगळा गेम फिरवला आहे. या प्रकरणी Sudarshan Ghule स्वतः अडकत असताना आता त्याने शेवटच्या क्षणी Valmik Karadचं नाव घेतलं आहे. त्यामुळे Valmik Karad समोरील अडचणी वाढताना दिसत आहेत. खरं तर ज्यावेळी संतोष देशमुख यांचा खून झाला त्यावेळी या प्रकरणात Valmik Karadचं काहीच कनेक्शन समोर येत नव्हतं. सुरुवातीला त्याला केवळ आवादा कंपनीला मागितलेल्या दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात आरोपी करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर वाल्मिकवर मोकोका अंतर्गत कारवाई करत संतोष देशमुख खून प्रकरणात देखील आरोपी करण्यात आलं. आता सुदर्शन घुलेच्या कबुलीमुळे वाल्मिकी कराडच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हे प्रकरण वाढलं अशी कबुली दिली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वला निकम यांनी बुधवारी बीड न्यायालयात युक्तिवाद केला होता, ज्यात वाल्मिक कराडने खंडणीला आडवा आला तर संतोष देशमुखांना कायमचा धडा शिकवा असं सुदर्शन घुलेला सांगितलं होतं, अशी कबुली दिल्याचा युक्तिवाद केला होता. शिवाय काही पुरावेही कोर्टात सादर केल्याचं सांगितलं होतं. आता सुदर्शन घुलेला अटक केल्यानंतर त्याने पोलीस कोठडीत संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून केल्याची कबुली दिल्याचं मान्य केलं आहे. घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील हत्येची कबुली दिली आहे. Sudarshan Ghule हाच टोळी प्रमुख असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र हे सगळं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केलं असं सुदर्शन घुलेनं पोलिसांना सांगितल्याची माहिती आहे. Sudarshan Ghule यांनी पोलिसांना सांगितले की आमचा मित्र प्रतीक घुलेचा वाढदिवस असताना आम्हाला संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. त्याचा राग मनात होता. त्याशिवाय संतोष देशमुख हा खंडणीत अडथळा ठरत होता. त्यामुळेच संतोष देशमुखाला संपवण्यात आल्याची कबुली Sudarshan Ghule याने दिली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.